कलर्स मराठीवरील इंद्रायणी या मालिकेनं अल्पावधीतच चाहत्यांना आपलंसं केलं. छोटी इंद्रायणी खूपच हुशार आहे आणि तिची ही हुशारी चाहत्यांना खूप भावते. आज आम्ही तुम्हाला इंद्रायणी मालिकेतील एका अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत. इंद्रायणी या मालिकेमध्ये सुशिला आत्याचा प्रेक्षक खूप राग करतात. सुशिला इंद्रायणीचा छळ करते म्हणून प्रेक्षकांना ती फारशी पटत नाही. सुशिला आत्याची भूमिका अभिनेत्री apurva chaudhari साकारत आहे. मालिकेत अत्यंत साधेसुधी दिसणारी अपूर्वा खऱ्या आयुष्यात मात्र खूपच मॉडर्न आहे. पहा तिचे सोशल मीडियावरचे काही फोटो. अपूर्वाने याआधी तुमची मुलगी काय करते, काय घडलं त्या रात्री, अगबाई सासूबाई, आशीर्वाद तुझा एकवीरा आई, बाळूमामांच्या नावानं चांग भलं, माझ्या नवऱ्याची बायको अशा अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये लहान मोठ्या भूमिका साकारल्या आहेत. मराठी मालिकांसोबतच तिने हिंदी मालिकांमध्ये देखील काम केलंय. नीमा डेन्झोगपा, एक थी बेगम सारख्या हिंदी चित्रपट आणि मालिकांमध्ये देखील ती झळकली आहे. इंद्रायणी मालिकेत सुशिला आत्याची भूमिका खूपच महत्त्वपूर्ण आहे आणि अपूर्वासाठी ही खूप मोठी संधी आहे. आज प्रेक्षक ज्या पद्धतीने अपूर्वाचा राग करत आहेत त्या पद्धतीनं तिनं सुशीला हे पात्र छोट्या पडद्यावर उत्तम साकारले यामध्ये शंकाच नाही. तर मग तुम्हाला इंद्रायणी ही मालिका आवडते? मालिकेतली कोणती गोष्ट तुम्हाला खूप आवडते आणि कोणती गोष्ट अजिबात आवडत नाही कमेंटमध्ये सांगा. सोबतच तुम्हाला मालिकेतील sushila atya आवडते का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगायला विसरू नका आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.